नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात? माझ्या चॅनलवरती तुमचे खूप खूप स्वागत आहे. तर मी आज तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे एक नवीन रेसिपी. पाहू शकता इकडे मी भाजलेले शेंगदाणे घेतलेत, इथे कोथिंबीर, हिरवी मिरची भाजून घेतलेली आहे आणि इथे लसणाच्या पाकळ्या घेतल्यात पाच सहा, थोडीशी नमक घेतलेलं आहे आणि इकडे जिरे पण घेतलेले आहेत थोडेसे मी. इकडे मी खलबत्ता घेतलेला आहे, त्या खलबत्त्यात मी आधी मी मी जिरे टाकून घेते थोडेसे. थोडं मिरचू आहे वाटलेला आधीच मध्ये, हिरवं तिखट हिरव्या मिरचीचं, आणि मी वाटून घेते. थोडीशी लसणाच्या पाकळ्या पण त्यामध्ये टाकून घेते, वाटून घेते याला. तर हे वाटून झाल्यानंतर यामध्ये मी मिरच्या टाकून घेते. आपण मी अशाच बारीक वाटून घेते. अशा प्रकारे हे थोडंसं जाड जाड वाटून झालेलं आहे. यामध्ये मी कोथिंबीर टाकते. कोथिंबीर पण थोडीशी मी वाटून घेते यामध्ये बारीक. त्यामध्ये लगेच मी शेंगदाणे टाकून घेते. हे खूप छान टेस्टी होती ही चटणी, तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा. इकडे जेवायला ताट मांडून इकडे तुम्ही हे केला तर तेव्हाच्या तेव्हा होते. आता मी हे पण असं पूर्ण मिक्स करून यामध्ये नमक टाकू. आपण नमक टाकलेलं नाही, चवीनुसार नमक टाकू. तुम्ही मिरचीचं प्रमाण कमी जास्त घेऊ शकता. जास्त तिखट झणझणीत खायची असेल जास्त मिरची टाकायची, कमी तिखट हवा असेल तर कमी टाकायची. तोंडाला चव येण्यासाठी जास्तच मिरची टाकलेली चांगली. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. कसा वाटला माझा व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. ही भाकरीसोबत, चपातीसोबत, तोंडी लावायला जेवणासोबत पण चटणी खूप छान होते ही. नक्की ट्राय करून बघा आणि कसा वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. नवीन असाल चॅनलवर तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर मी असं बारीक वाटून घेते. अशा प्रकारे आपली चटणी वाटून तयार आहे. तुम्ही यावर तडका पण मारू शकता जिरे आणि मोहरीचा, अशी पण टेस्टी लागते ही, नाही मारला तरी. तर नक्की ट्राय करून बघा. तुम्ही शेंगदाण्याचं प्रमाण प्रमाण जास्त घेऊ शकता, मिरची कमी तुम्हाला तिखट कमी पाहिजे असलं तर जास्त मिरची टाकली. अशा प्रकारे पूर्ण चटणी या इकडे काढून घेतलेली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.